BSNLच्या दूरसंचार सेवेबद्दल ग्राहकांमध्ये अजूनही आत्मीयता आहे, मात्र ही सेवा अधिक सक्षम आणि बळकट करणं आवश्यक आहे, अशी सूचना खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी केली. Kolhapur जिल्ह्याच्या दूरसंचार सल्लागार समिती सदस्यांच्या बैठकीत ते बोलत होते.
भारतीय दूरसंचार निगम म्हणजेच BSNL यंदा रौप्य महोत्सव साजरा करत आहे. या पार्श्वभूमीवर खासदार शाहू छत्रपती यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच Kolhapur जिल्ह्याच्या दूरसंचार सल्लागार समिती सदस्यांची बैठक झाली. या सभागृहाला छत्रपती ताराराणी यांचं नाव द्यावं अशी सूचना खासदार dhananjay mahadik यांनी यापूर्वीच्या बैठकीत केली होती. त्या सूचनेची अंमलबजावणी झाल्यानं सभागृहाच्या नामकरण फलकाचं उद्घाटन खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी खासदार mahadik यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. सुरुवातीला प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी गेल्या बैठकीतील इतिवृत्तांत सादर करून भविष्यातील BSNLच्या योजनांची माहिती दिली. Kolhapur, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग कार्यक्षेत्र असणाऱ्या Kolhapur विभागात आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे ग्राहकांना अधिक चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न होत असून Kolhapur जिल्ह्यात सध्या 7351 लँडलाईन आणि 2,36,319 ग्राहक BSNLची मोबाईल सेवा घेत आहेत असं सांगितलं. तर बैठकीचे अध्यक्ष खासदार शाहू छत्रपती यांनी BSNLची सेवा अधिक सक्षम आणि बळकट करावी तरच खाजगी दूरसंचार कंपन्यांची आव्हानं पेलता येतील अशी सूचना केली. यावेळी समिती सदस्यांनी BSNLच्या संदर्भात काही सूचना केल्या. या बैठकीला महाराष्ट्र दूरसंचार परिमंडळाचे उपाध्यक्ष विजयानंद माने, सहाय्यक प्रबंधक दिलीप मोहिते यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.